हॅलो, इथं पाहिलं गेलं तर व्यक्ती पहिला आणि षटक क्रमांक चौथा घेऊन आले गोलंदाज मार्गवरती गोलंदाज राकेश बीड संघाकडून. खूपच ऑफ स्टंपच्या बाहेर चेंडू आणि वन प्लस फोर बोनस मिळतो इथं पाच धावांचा कोपरी संघाला. नशिबाचं कौल. पुढे करा. इथं पाच धावा मात्र पुन्हा त्या दिशेला चेंडू. मी पाहिले गेलं तर हा गोलंदाज मलिंगा स्टायलिश गोलंदाज आहे. अजूनही बीड संघ परिवर्तन करू शकतो, गोलंदाज चेंज करू शकतो. थोडंसं पाहिलं गेलं <laughs> तर रितेश पण इथं हसतोय, का गोलंदाजी कशी करतोय. हाय मलिंगा स्टायलिश गोलंदाज आहे, रेल गोलंदाज आहे, परंतु थोडंसं दडपणाखाली मात्र गोलंदाजी करतोय.
कोण आहे स्ट्राईकला?
चला सुरुवात करा, स्पीडअप घ्या बीड संघ, आपण स्पीडअप घ्या.
तेहतीस.
कोण येतो आता? तोच आहे का?
नाही चेंज केला ना?
गोलंदाज चेंज झालाय का? तोच आहे.
चेंज झालाय का? सांगणार.
रितेश गोलंदाजी मार्कवरती. फोडा ह्याला, फोडा. पाहूया कशी गोलंदाजी करतो रितेश गोलंदाजी मार्कवरती. रितेश जाधव माझा मेवणा आहे, पण चांगला फोडून काढा ह्याला. फोडला पहिला चेंडू, cross the line. Short pitch देऊ नको रितेश, ती मारा करणं गरजेचं आहे. शॉट देऊ नका, शॉट दिला तर सीमारेषे बाहेर जाल.
हा चेंडू चांगला आहे, परंतु पाहूया त्या दिशेला गॅपमध्ये चेंडू जातोय. चेंडू सीमारेषे बाहेर चौकार. ओटू डीजे. इथं मात्र हलकासा पुश केलाय चेंडूला. एक धाव सहज कंप्लीट केले गेले. धाव फलक मात्र दोन धावा कंप्लीट केले गेले आहेत. क्या बात आहे. पाहिलं गेलं चांगली म्हणतात रणदुबेकडे म्हणावं लागेल. दोन धावाच्या मदतीने धावफलक जाऊन पोचलंय पंचेचाळीसशे अंकावरती. खूप धावांचा मोठा डोंगर आखला गेलाय. इथं पाहिले गेले तर ना तर मी पहिला सामना जो झाला होता गायचे राणे पुन्हा खराब क्षेत्ररक्षण. काय कसला
या इकडं.
डायरेक्ट हिटचा का चेक करतोय आपण.
नाही थांब रे. एक मिनिट, एक मिनिट.
फलंदाज सेफ आहे. क्रीजच्या बाहेर फलंदाज गेलाच नाही, त्यामुळे फलंदाज सेफ आहे. इथं मात्र धावा किती पंच? दोन धावा कंप्लीट झाल्यात. धावफलक जाऊन पोहोचले सत्तेचाळीस अंकावरती.
चला मॅचला सुरुवात करा, जास्त उशीर टीम मीटिंग नको. पंच आपण दक्षता घ्यायची आहे जी, उशीर नको. खूपच पहिल्या सामन्याला उशीर झाला आहे. पाहिलं गेलं तर आजचा तिसरा दिवस आणि तिसरा सामना चालू आहे. ह्यानंतरचा होणारा सामना पळसदरी आणि
पलदरी आणि आपली.
हातलोणी बी. हाफ साईडला गेले चेंडूला पाहूया. वन बाउन्स, चुकीला माफी नाही क्रिकेटमध्ये. वॉर्निंग द्यायचे फलंदाजाला, नॉन स्ट्राईकच्या फलंदाजाला वॉर्निंग द्यायचं आहे. ॲक्शन होत नाही तोपर्यंत आपण क्रीज सोडायचं नाही, अन्यथा जर ॲक्शन झाल्यानंतर जर फलंदाजाने स्टेपरा केला तर आपण बाद जाईल. बावन्न धावा धावफलकावरती, त्रेपन्न धावांची गरज असेल विजयासाठी ती मात्र बीड संघाला. आ.